नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सालपापड्या बनवणार आहे. वाफेवरती ज्या बनवतात ना त्या सालपापड्या तांदळाच्या किंवा तांदळाच्या पिठाच्या बनवतात. आज आपण रव्याच्या बनवूया. झटपट होतात, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पन्नास पापड आपण बनवतोय आणि झटपट होणारे आहेत, खुसखुशीत होतात आणि दुप्पट फुलणारे असे हे रव्याचे सालपापड्या आहेत. मैत्रिणींनो, पाहता क्षणी लक्षात येईल की अगदी गोल अशा झालेल्या आहेत आणि छान होतात, अगदी नाजूक अशा होतात. तुम्हाला जरी ऑर्डर घ्यायची असेल तरी तुम्ही घेऊ शकता आणि बनवायला वेळ लागत नाही. कमी प्रमाणात जरी बनवले, म्हणजे कमी, मी एकदम लहानातली लहान वाटी घेतलेली तर त्याचे पंचवीस असे पापड झालेले आणि किती नाजूक अशा झाले त्या बघा. आणि आता तुम्ही आवाज ऐकशीलच किती खुसखुशीत अशा झालेले आहेत. बघा ना किती खुसखुशीत झालेत. अशा सालपापड्या बनवायला वेळ जास्त लागत नाही. तांदूळ भिजवावा लागतो तर रवा तसा भिजवावा लागत नाही, काही नाही. झटपट इन्स्टंट जरी तुम्हाला बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकता. म्हणजे झटपट तुम्हाला एक दहा मिनिटांमध्ये तुम्ही रवा दहा मिनिटासाठी भिजवला तरी झटपट होणारे अशा आहेत आणि जास्तीचे काही साहित्य लागत नाही. आणि अशा पद्धतीने सालपापड्या मी बनवून घेतलेल्या आहेत. त्यासाठी एक लहान वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुमच्या घरी जो उपलब्ध असेल तो, मग तो बारीक रवा असो किंवा मोठा असो, आपल्याला तो मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे. एक किती लहान वाटी मी रवा घेतलेला आहे बघा, त्याचे पंचवीस पापड झालेले म्हणजे सालपापड्या झालेल्या. तो आपल्याला मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न घालता मी मिक्सरला फिरवून घेतला, म्हणजे रवा थोडासा म्हणजे रव्याचं पीठच आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तो फिरवून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठही वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर एक वाटी जर रवा असेल तर त्यासाठी एक चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीच्या मापाने रवा घेतला त्याच वाटीच्या मापाने पाणी घातलेलं आहे. नंतर वरून पाणी घालायची गरज लागत नाही, अचूक अंदाज आहे. आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा मिक्सरला हे आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर थोडंसं त्याचं आपल्याला एकत्रित असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला जास्तीचं पाणी यामध्ये ॲड करायची गरज लागत नाही. एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून काढायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. असं आपल्याला पीठ हवं आहे तरच सालपापड्या छान बनतात आणि बनवलेल्या सालपापड्या ज्या आहेत त्या तुटत नाहीत. जास्तीचं पाणी घालायची गरज नाही. एक वाटी रव्यासाठी एक वाट दोन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हे बघा, मिश्रण जर छान असं बारीक झालेलं असेल, तुम्हाला पळीला पाठीमागच्या साईडला दिसत असेल, अशा पद्धतीने कुठेही तुम्हाला रवा तिथे राहिलेला दिसत नाही. असं जर बॅटर झालं तर छान अशा सालपापड्या त्याच्या बनवता येतात. मिश्रण अशा पद्धतीने बनवून घ्या. वरून पाणी घालायची गरज नाही. तुम्ही दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवू शकता, परंतु मी लगेच बनवायला घेतलेले आहेत. त्यामध्ये जिरे घातलेले आहेत, एक चमचा जिरे पुरेसे आहे. तुम्ही त्यामध्ये तीळही ॲड करू शकता, परंतु मला तीळ त्यामध्ये आवडत नाहीत म्हणून मी तीळ घातलेले नाही.
आणि मी लगेच बनवायला घेतलेलं होतं, त्यामुळे इकडे गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ही मोदक पात्र म्हणजे मोदक चाळण जी आहे ती अशी मी ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला या प्लेटा ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर अशा प्लेट घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जशा लहान मोठ्या आकाराच्या असतात तशा तुम्ही घेऊ शकता. प्लेटला तेल लावायची गरज नाही. प्लेटला जर तेल लावलं तर हे बॅटर व्यवस्थित पसरत नाही, त्यामुळे तेल लावायची गरज नाही. थोडंसं घ्यायचं अंदाजानं तुम्ही दोन चमचे त्यामध्ये मिश्रण घ्या आणि अशा पद्धतीने पसरून घ्या. सर्व बाजूने एकसारखं छान असं पसरून घ्या. आता मी कॅमेऱ्यामध्ये दाखवत होते त्यामुळे थोडंसं हळूवार पसरून घेत होते, परंतु तुम्हाला कसं त्याचा गोल शेप वगैरे द्यावा लागत नाही. अशा प्लेट जर घेतल्या तर छान सर्व बाजूने पसरून घेतलं, छान गोल अशा सालपापड्या बनतात. पाण्याला उकळी आल्यानंतर ही प्लेट मोदकपात्रामध्ये ठेवायची, झाकण ठेवायचं आणि दोन मिनटंच वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटामध्ये या सालपापड्याचं जे मिश्रण आहे ते छान शिजलं जातं. आणि जर कच्चं राहिलं तर सालपापड्या सालपापड्या ज्या आहेत ते तुटतात. आणि मिक्सरला जर रवा जर बारीक छान झाला नसेल तरीही सालपापड्या तुटणार. पुन्हा मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं तुम्हाला जर वाटलं तर. आणि कमी जर प्रमाणात जर शिजलं असेल तरीही सालपापड्या तुटतात. हे बघा, मी छान असं पसरून घेतलेलं आहे. पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. आता मोदकपात्रामध्ये ही प्लेट ठेवते. हे बघा, जास्त जर मिश्रण असेल तर जाड सालपापड्या होतील, त्यामुळे जास्त घालायची गरज नाही. दोन चमचे घेतलेला आहे, असा त्याचा थोडासा पातळ थरच द्यायचा आहे. मोदकपात्रामध्ये प्लेट ठेवली आणि वरून झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटंच वाफवून घ्यायचं आहे, जास्त वेळासाठी वाफवून घ्यायचं नाही. ती प्लेट छान अशी वाफवून घेतली जाते, तोपर्यंत दुसरी एखादी प्लेट घ्यायची आहे. थोडंसं अशा पद्धतीने बॅटर चमच्या साहाय्याने घ्यायचं आहे आणि असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. पुन्हा त्या प्लेटमध्ये आपल्याला मोदकपात्रामध्ये ठेवायचं आहे. आणि पहिली जी प्लेट होती ती काढलेली आहे आणि अशी थंड पाण्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे. तर सालपापड्या थंड पाण्यामध्ये ठेवल्या तर सट म्हणजे पटकन अशा निघतात. आणि हळूवारपणे प्लेटमधील जी सालपापडी आहे ती काढून घ्यायची आहे. हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवलेले आहे आणि दुसरी जी प्लेट होती पहिल्यांदा जी ठेवलेली ती साईडला इकडे काढून घेतलेली आहे. ती आपल्याला थंड पाण्यामध्ये ठेवायची आहे. मी अशी थंड पाण्यामध्ये ठेवलेली आहे आणि पटकन निघते, जास्त वेळ लागत नाही. थोडंसं चमचा किंवा चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याच्या कडा सोडवून घेतल्या की अलगद हळूवारपणे उचलून घ्यायची. हे बघा, सालपापडी अगदी काचेसारखी अशी नाजूक झालेली आहे आणि अगदी पातळ अशा केलेली आहे, जास्त जाड केलेल्या नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला ही सालपापडी काढून घ्यायची आहे. हे बघा, किती छान अशी सालपापडी झालेली आहे, कुठेही तुटलेली नाही. सर्व सालपापड्या अशाच पद्धतीने बनवून घेतलेली आहेत आणि ती ज्यावेळी आपण काढतो ते अशा पद्धतीने बुटी जी असते ना त्यावरती ठेवायची असते, म्हणजे त्या थोड्याशा त्यातील पाणी जे आहे ते कमी होण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. आणि दुसरी प्लेट जी आहे ती अशा पद्धतीने धुवून घ्यायची आहे.
मी तुम्हाला दाखवण्यासाठी या कढईमध्ये धुतलेलं आहे आणि हे पाणी मी नंतर वापरलेलं नाही, मी फक्त प्लेट धुण्यासाठी वापरलेलं आहे. दुसऱ्या जे प्लेटसाठी मी परात किंवा ताट घ्यायचं असतं, मी दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बाकीच्या प्लेटा मी भिजवून घेतलेल्या आहेत. पद्धतीने परात किंवा एखादी ताट म्हणतो ना आपण ते घेऊ शकता आणि अशा पद्धतीने सर्व सालपापड्या बनवून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये ज्यावेळी आपण थंड पाण्यामध्ये प्लेट ठेवतो ना त्यावेळी पटकन सालपापड्या निघतात, जास्त वेळ लागत नाही आणि सालपापड्या कुठेही तुटत नाहीत. अगदी पातळ असं बॅटर पसरून घेतलं की छान होतात. आणि या प्लेटला नंतर तेल लावायची गरज नाही, तेल न लावताही या सालपापड्या छान अशा प्लेटमधून सुटतात. आणि एका साईडला एक भांडं ठेवायचं, त्यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे जरी थोडंसं चिकटलं असेल तर ती प्लेट स्वच्छ करता येते. नंतर कोरड्या कपड्याने ती प्लेट पुसून घ्यायची, म्हणजे बॅटर छान असं पसरवता येतं. हे बघा, अशा पद्धतीने सालपापड्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि वाफवण्यासाठी ज्यावेळी आपण ठेवतो त्यावेळी दोन मिनिटांमध्ये वाफ लगेच त्या सालपापड्या वाफवल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. ट्रान्सपरंट सालपापडी झाली की साईडला काढून आपण प्लेटमध्ये घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, सालपापड्या बनवून अशा पद्धतीने झालेले आहेत आणि या सुकण्यासाठी आता ठेवायचे आहेत. एखाद्या सुती कपड्यावरती तुम्ही सुकण्यासाठी ठेवू शकता आणि किती नाजूक अशा झाल्या त्या बघा. किंवा मी प्लास्टिकचा कागद असो किंवा सुती कपडा असो, अशा पद्धतीने उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि अगदी दोन ते तीन तासांमध्ये सुकलेले आहे. जास्त सुकण्यासाठी वेळही लागलेला नाही. माझ्या बाल्कनीतून जेवढं ऊन येतं तेवढ्या भागामध्ये मी सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. जास्त प्रमाणात न बनवण्याचं कारण म्हणजे शहरामध्ये जर राहायचं म्हटलं तर जास्त प्रमाणात ऊन त्या भागात येतच असं नाही, त्यामुळे मी कमी प्रमाणात बनवलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही एक किलोपासून कितीही प्रमाणात बनवू शकता, झटपट होतात. मी लहान कटोरी म्हणजे लहान जी वाटी आहे तेवढा रवा घेतलेला तर त्याचे पंचवीस पापड असे झालेले. दोन तीन तासामध्ये हे पापड छान असे सुकलेले आहेत, परंतु मी एक दिवस पूर्णपणे ते सुकवलेले आहेत. सालपापड्या सुकण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि हे बघा, सालपापड्या माझ्या तयार आहेत. एक वाटी रव्यापासून एवढ्या सालपापड्या झालेल्या आहेत. मग तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. आणि किती नाजूक अशा सालपापड्या झालेल्या आहेत, न तुटणाऱ्या नाजूक अशा हलक्या फुलक्या सालपापड्या तयार झालेल्या आहेत. आता सालपापड्या वाळून तर तयार झालेत, तर आता आपण तळून नक्कीच पाहूया. या जास्त दिवस सुकवायची गरज नाही, एका दिवसामध्ये छान अशा वाळलेल्या आहेत. आणि गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला सालपापड्या ज्या आहेत त्या तळून पाहायच्या आहेत. दुप्पट फुलणाऱ्या अशा सालपापड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा किती छान अशा झालेल्या आहेत आणि दुप्पट फुलणाऱ्या अशा हलक्या फुलक्या अशा झालेल्या आहेत. खुसखुशीत अशा सालपापड्या होतात. चार ते पाच सालपापड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने छान अशा फुलून आलेल्या आहेत. आणि आता सालपापड्या ज्या तळलेल्या आहेत तर मी तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. हे बघा किती छान अशा झालेल्या आहेत. आता तुम्ही त्याचा आवाज ऐकशील. आपण एक सालपापडी जी आहे हे बघा मोडल्यानंतर किती खुसखुशीत असा झालेले आहे. तुम्हाला आवाज तो तुम्ही ऐकलाच असेल.
झटपट होतात, अगदी कमी वेळामध्ये पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणाऱ्या अशा सालपापड्या आहेत. कोणतीही पूर्वतयारी न करता अशा खुसखुशीत जर पापड घरच्या घरी जर बनवायला आले तर तुम्ही नक्कीच बनवा. न फसणारे असे रव्याचे पापड आहेत. पाण्याचा अचूक अंदाज सांगितलेला आहे. पीठ शिजलेल्याची टिप्स कशी ओळखायची, तर प्लेटमधील पीठ ज्यावेळी ट्रान्सपरंट होतं त्यावेळी ते पीठ शिजलेलं असतं. त्यावेळी प्लेट जे वाफवण्यासाठी प्लेट ठेवलेली असते ती काढायची. थंड पाण्यात तुम्ही ती प्लेट पटकन टाकली की आपल्याला सालपापडी अलगद त्यातून उचलता येते, पटकन साईडला होते. बनवायला सोप्या असणाऱ्या झटपट होणाऱ्या रव्याच्या सालपापड्या आज आपण बनवलेल्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवरती खूप सारे व्हिडिओ सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.